निधी मंजूर केला, त्याचं टेंडरही झालं, आज त्याचं भूमिपूजनही झालं. दुसरं, आपल्या भीमनगर नगराच्या अंतर्गत जो आता आपण रस्त्यानं आलो त्या रस्त्यात पावसाळ्यात काय अवस्था होत असेल हे बाब मनामध्ये ठेवून आपण त्या रस्त्यासाठी एक पाच लाख रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर केला. त्याचंही भूमिपूजन माझ्या हस्ते आज झालं असं मी जाहीर करतो. एकूण दहा लाख रुपये आपल्या भीमनगरला आपण मंजूर केले. परंतु सगळ्यात मोठा जो विषय होता, मला अनेक फोन यायचे. व्यासपीठावर आज कटके साहेब तुम्ही आहात, आमच्या विद्याताई आहेत, आमचे दावणे साहेब आहेत, माझे मित्र महेश धुमाळ आहेत, विठोबा जरा गडबड केला आहे, विठोबा आहे, हे सगळे विधानसभेला माझ्याबरोबर होते. कारण तब्बल चाळीस वर्षाच्या सत्य सत्तेला सुरुंग लावणं हे खायचं काम नव्हतं. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही गाडायची हा एक विचार आम्ही मनामध्ये घेतला. एकोणीसला सुरुवात केली आणि चोवीसला हा अनगरचा राक्षस गाडायचं काम या तुमच्या राजू खरेने केलं. बांधवांनी एक गोष्ट इथं प्रकर्षानं जाणवत होती, ती म्हणजे ज्यावेळेला मी महापुरामध्ये आपल्याला भेटायला आलो होतो, शेवटचं गाव नरखेडच्या पलीकडे असणारा देगाव, देगावच्याही पलीकडे एक वस्ती आहे, जाधव वस्ती, आणि त्या जाधव वस्तीपासून वैरा बार्शी तालुका चालू होतो. त्या जाधव वस्तीपासून ते शेवटचं आपलं गाव, या गावापर्यंत ज्या वेळेला मी पूर परिस्थितीमध्ये फिरत होतो, इकडं शिंगोली तरड गावाकडं माझा एक राऊंड झाला. त्यावेळी ह्या ब्रिजवरती मला मीडियाने विचारलं होतं, गावकऱ्याने तर विचारलंच विचारलं. आज नुकते कटके साहेब माझा समाज आहे म्हणून नाही, आता गावाने विचारलं, आजूबाजूच्याही गावाने विचारलं की आमदार साहेब या ब्रिजला ही लोखंडाची जी ग्रिल आहे ती ग्रिल कधी बसवणार? पूर परिस्थिती होती, लोकांच्या भावनेचा उद्रेक होता. त्यानंतर कित्येक वाहनं हे ते बॅरेटिंग बॅरिकेटिंग नसल्यामुळं लोखंडाची टेम्पो खाली पडले, कित्येक ॲक्सिडेंट झाले.
मला रत्नदीप बऱ्याच वेळेला फोन करायचा, विद्यार्थी मला फोन करायच्या की भाऊ काही करून ही बॅरिकेटिंग म्हणजे ही लोखंडाची जी पुलाच्या ज्या बाजूचे दोन कटडे, हे कटडे झाले पाहिजे. पूर आला तर पूर काय असा पूर नव्हता गेल्या शंभर वर्षामध्ये असा कधीही मोहोळ तालुक्यानं पूर बघितला नव्हता, इतका महाभयंकर असा तो पूर होता. जवळजवळ मोहोळ तालुक्यातली पस्तीस ते चाळीस गावं त्या पुराच्या वेढ्यामध्ये वेढली गेली होती. लोकांची शेतं गेली, लोकांची घरं गेली, लोकांच्या जमिनी गेल्या, लोकांची जनावरं गेली, जनावरच नाही तर जना लोकांचे तबेलेच्या तबेले जनावरांचे गोटेच्या गोटे वाहून गेले. असं नुकसान कधीच झालं नाही. त्याही परिस्थितीमध्ये एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही दिलेला निवडून दिलेला आमदार हा तुमच्यासाठी त्या शेवटच्या टोकापासून उमेशदादा माझ्याबरोबर होते आणि इकडे शेवटच्या टोकापर्यंत त्या पस्तीस चाळीस गावामध्ये फिरण्याचं काम आम्ही करत होतो, लोकांना धीर देण्याचं काम आम्ही करत होतो. विशेष विशेष करून या भागामध्ये माझ्या सौभाग्यवती माझी पत्नी तृप्ती खरे या जातीने फिरत होत्या. इथल्या कित्येक आया बहिणींची भेट त्यावेळेला पूर परिस्थिती तिची झाली. विरवडे असेल, तरडगाव असेल, शिंगोली असेल, ती लोकांच्या जेवणाची काळजी घेत होती. जितकं शक्य तेवढं जेवण आपल्याकडून त्या लोकांना गेलं पाहिजे. नवरात्रासारखा उपवास होता, त्या उपवासामध्ये महिलांना फळं दिली पाहिजेत. ती फळांसाठी टेम्पोच्या टेम्पो भरून फळं ती गावांना शेवटच्या जितकं शक्य आहे तेवढं लोकांना पोच करण्याचं काम करत होती. पिण्याचं पाणी मिळत नाही ते पिण्याच्या पाण्यासाठी तिथं पाणी पोचलं पाहिजे म्हणून पाण्याची व्यवस्था करत होती. आणि कटके साहेब मला दिवसात पन्नास फोन ती करायची, कारण मी त्या पूर परिस्थितीमध्ये फिरत असायचो. मला म्हणायची की जनावराला चारा नाही, तो चाऱ्याचा प्रश्न मिटवा. हे सगळं बघत असताना या भागातल्या जनावराला चारा सुद्धा पोच करण्याचं काम आपण करत होतो. कारण तुमच्या सुखदुःखामध्ये जर सहभागी होणारा आमदार नसेल तर तो आमदार काय कामाचा. आणि कटके साहेब मी तुम्हाला सांगतो, वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल झाला. महेशराव माझ्याबरोबर होते, राहुल माझ्याबरोबर होता, विठोबा माझ्याबरोबर होता, आपण कटके साहेब होता. हा माझा भोळा बाबडा समाज रस्त्यावरती उतरला होता.
आणि वीस नोव्हेंबरला मतदान झालं. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही गाडून या मोहोळच्या जनतेनं स्वातंत्र्याची पहाट पाहिली आणि तेवीस तारखेला तब्बल एकतीस हजार मतांनी एक टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेला. हे जे काम आपण केलं, शिंगोली असेल, तरडगाव असेल, इथल्या मायबाप जनतेचे उपकार मी ह्या आयुष्यात नाही परंतु सात जन्मात सुद्धा तुमचे उपकार कधी विसरू शकणार नाही. इतकं प्रेम तुम्ही मला दिलं. कारण एकच मालक राजन मालक असा नारा या तालुक्यामध्ये गेली चाळीस वर्ष होता, परंतु तुमच्या मताच्या मोल आणि तुमच्या मतामध्ये एवढा दम होता की तब्बल एकतीस हजारांना आपण ह्यांचा आमदार पाडला. आणि या सोलापूर जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला आपण दाखवून दिलं की मतामध्ये किती क्रांती असते. आणि ज्या वेळेला मतदान केलं जातं आणि त्या मताच्या रूपात ज्यावेळी क्रांती होती त्यावेळेला एका घराची चाळीस वर्षाची सत्ता संपून गेली. बांधवांनो, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. ज्या वेळेला तुम्ही आमदार निवडून दिला त्यावेळी माझी जबाबदारी होती की मोहोळ कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या हातामध्ये जाता कामा नये. जसा तालुका तुम्ही मला दिला तसं हे शहर तुमच्या ताब्यात देणार नाही. जीवाची पराकाष्ठा केली, जे बरोबर येते त्यांना बरोबर घेतलं. विधानसभेला जेवढी माझ्या बरोबर होते त्यांना घेण्याचा प्रयत्न केला, परंतु या वारीला मोहोळमध्ये पंच पंचरंगी लढत झाली. जे आपल्या बरोबर विधानसभेला होते त्या दोघा तिघांनी वेगळ्या चुली मांडल्या आणि ज्यांनी आमच्या विरोधात गद्दारी केली, ज्यांनी आमच्या मला पाडायसाठी काम केलं, त्या रम्या कदमाच्या हातामध्ये त्या आपल्या तुतारीची सूत्र दिली. आणि त्यानंतर राहुलला माहित आहे, मशालवाले लढले, पंजावाले लढले, तुतारीवाले लढले, परंतु बांधवानो मी जिद्द ठेवली होती काही करून नगरसेवक नगराध्यक्ष मोहोळमध्ये आपला आणणार म्हणजे आणणार. आणि मोहोळच्या निवडणुकीमध्ये खटके साहेब आठ नगरसेवकासहित नगराध्यक्ष मी निवडून आणला.
मोहोळ त्यांच्या हातात दिलं नाही अनगरकरांच्या, लक्षात ठेवा. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. दावणे मला म्हणाले की आम्ही सरपंचाला बोलवलं, सरपंच आले नाही. सरपंच कसे येतील? त्याच्या मालकालाच आपण काढलाय, त्याचं काय काम आहे सरपंच इकडे? हो कटके साहेब बरोबर ना? तुमच्या गाव लेवलला ठीक आहे. मी दीडशे गावचा असं आमदार आहे, त्याच्यामध्ये शिंगोलीचा एक सरपंच आहे, पण त्याचा मालकच ज्यावेळी आपण काढला तर ती येईल कसा? ह्या अपेक्षा सुद्धा ठेवू नका, लक्षात ठेवा. कटके साहेबासारखी चांगली माणसं आहेत. महेश धुमाळ आहे आमच्या बाजूचा, त्याच्या आई सुद्धा सरपंच होते. बांधवानो, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन माझ्या आयुष्यातली पस्तीस वर्ष मी शिवसेनेत काढली. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस असा अखंड प्रवास माझा शिवसेनेमध्ये गेला, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेला. आणि काही तांत्रिक अडचणी होत्या म्हणून एको चोवीसला आपल्याला धनुष्यबाण भेटला नाही, त्यामुळं कटके साहेब आपल्याला तुतारी घ्यावी लागली. आणि तुतारी घेऊन आपण या मतदारसंघाचा आमदार झालो. शेवटी चिन्ह महत्वाचं नाही, इथला मतदार राजा महत्वाचा आहे. मागेल त्याला रस्ता, कोण अडचणीत असेल त्याला मदत करण्याची भूमिका, कोणाचं ऑपरेशन असेल त्याला ऑपरेशनला मदत करण्याची भूमिका, त्याला कधी खाय परत खाली हात पाठवणार नाही. कोण गरिबाचं लग्न असेल त्याच्या मुलीच्या लग्नाला मदत, कोण गरीब एखादा विद्यार्थी असेल तो कॉलेजमध्ये शाळेमध्ये जायला त्याला फी नसेल आणि त्याला शाळेत न काढला असेल तर त्याची शाळेची फी भरण्याची भूमिका. या सामाजिक कामामध्ये कटके साहेब मी कुठं कमी पडलो नाही, त्याचीच पोच पावती म्हणून मी आमदार झालो, लक्षात ठेवा. त्या अनेक लोकांचे माझ्यावरती आशीर्वाद होते. ज्याच्या आजारपणाला मदत केलं, मी दोन मुलीचा बाप, हम दो हमारे दो, दोन मुलीची लग्न झाली, ते आपल्या आईबापा सासरी निघून गेल्यानंतर मला आणि माझ्या पत्नीला जगायला पंधरा एकर जमीन आहे कटके साहेब. मी माझ्या आया पत्नीला नेहमी आयुष्यामध्ये सांगितलं की आपण ज्या वेळेला आईच्या रुद्रातून जन्म घेतो त्यावेळेला आपण नागडाचा बाहेर येतो, आणि ज्या वेळेला आपण या जगाचा निरोप घेतो त्यावेळेला सुद्धा आपल्या अंगावर वस्त्र ठेवली जात नाही. अगदी अंगठ्या चैनी काय ब्रासलेट जी काय असेल ते सुद्धा काढलं जातं. आमच्याकडे कारखाना नाही, आमच्याकडे सूतगिरणी नाही, आमच्याकडे बँक नाही, आमच्याकडे शाळा कॉलेज नाही, कटके साहेब, माझ्याकडे साधी पिठाची चक्की सुद्धा नाही, परंतु दानत आमची एवढी मोठी आहे की दानत असल्यानंतर ना काय असतं हे मोहोळ तालुक्याने बघितलं, लक्षात ठेवा. आणि यांच्याकडे सगळं काय आहे, ह्यांच्याकडे कारखाना आहे, यांच्याकडे बँक आहे, यांच्याकडे नक्षत्रासारख्या दारूच्या फॅक्टरी आहेत, ह्यांच्याकडे काय तुमचे का काय काटा मारते ती अजून काय, हा शाळा आहे, कॉलेज आहे, हॉस्टेल आहे, पण हॉस्टेल बंद पडलं, त्यांची नियम आहे, त्यामुळे तिथं हॉस्टेलला मुली कुठं राहिल्या नाही त्या अनगरमध्ये. या तालुक्यामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, अशी परिस्थिती होती. आणि मग काय नेणार आहात तुम्ही आयुष्यामध्ये बरोबर? ज्यावेळी तुम्ही या जगाचा निरोप घेता त्यावेळेला काय येणार आहे तुमच्या बरोबर? जे येईल ते तुमचं नाव येईल. कटके साहेब, माझ्या घर माझ्याकडे कधी बी तुम्ही या, कीर्तनकार महाराज बसलेले आहेत, महाराज तुम्ही बी या. पंढरपूर सारख्या वैकुंठवासी पंढरी नगरीमध्ये माझा जन्म झाला. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये दुमदुमलेली ही पंढरी, लहानपणापासून मी ह्या पांडुरंगाचा नसीब असा भक्त. कित्येक वारकरी तुम्ही आषाढीला माझ्याकडे जर आला तर किमान दोन ते अडीच हजार वारकरी हे माझ्या घरी मुक्कामी असतात. जशी पुरामध्ये माझी बायको तुम तुमच्यासाठी पळत होती, तशी ते आषाढी एकादशीमध्ये आपल्या घरी आलेल्या वारकऱ्याला अठरा पगड जातीचा तो वारकरी असतो. वारकरी संप्रदायामध्ये जात पात याला महत्व नसते, वारकरी हीच सगळ्यात मोठी जात असते, बरोबर महाराज? आणि दोन अडीच हजार वारकरी आपल्या घरी तीन चार दिवस राहतात, त्यांचं भजन होतं, त्यांचं कीर्तन होतं. टाळ मृदंगाच्या नादामध्ये पंढरी सारी सजून गेलेली असते, तसं आपलं गोपाळपूरचं फार्म हाऊसही सजून गेलेलं असतं. आणि मग बांधवांनो, तुम्ही त्या आमदाराच्या कार्यालयात गेला, तिथं भांडला की दहा टक्केमुळं सगळं गडबड झाली, जीएसटी मुळे गडबड झाली आणि दहा लाखावरनं तुमची गाडी साडेसात लाखावर आली. पण एक लक्षात ठेवा, माझ्या फार्म हाऊसवर जर कधी तुम्ही आला तर एक ठेकेदार दिसणार नाही. ह्या पत्रकार बांधवांना विचार, एक ठेकेदार तुम्हाला दिसणार नाही. महेश धुमाळ, इथल्या ठेकेदाराला हाच प्रश्न पडला, कारण आमदाराचा विचारच वेगळा आहे. आमदाराचा बाप टांगा चालवत होता, एका टांगावाल्याच्या पोटी जन्माला आलेला हा राजू खरे जो झोपडपट्टीमध्ये राहिला. आमची स्वप्न फार मोठी नाही आहेत कटके साहेब, आमची स्वप्न हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. कटके साहेब, कोणचा आमदार असा आहे सांगा की गुराच्या गोट्यात झोपतो? तुमचा मोहोळचा आमदार गुराच्या गोट्यात झोपतो. आता इथून गेला की गुराच्या गोट्यात झोपतो.
माझ्याकडे चाळीस पन्नास जनावर आहेत, ते गोट्यातच जेवण होतं. हा आठ वाजता माझी तिथे माझी जेवायची व्यवस्था करायला माझ्या पत्नीने ती दोन माणसं ठेवलेली आहेत. आठ साहेब आले की साहेबाला जेवणाचं ताट द्या, जेवण करायचं आणि त्या गोट्यामध्ये झोपायचं. कोणचा आमदार आहे मला सांगा. सकाळी जरी तुम्ही कटके साहेब माझ्याकडे सात वाजता आला तर मी गोट्यातनं उठून तुमचं काम करेन, लक्षात ठेवा. माझा आदर्श गणपतराव देशमुख आहेत, लक्षात ठेवा. बाबा हयात गणपतराव अकरा वेळा निवडून आले, परंतु गणपतरावांनी जे काम उभं केलं ते महाराष्ट्रातल्या कुठल्याच आमदाराला उभं करता आलं नाही. आणि म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये ह्या लोकांचं काहीतरी देणं लागतोय. हे माझी कुठंतरी तुम्हाला मदत व्हावी. ज्यावेळी मतदान होते त्यावेळेला तुम्ही घराच्या बाहेर पडला, स्वयंपाक सोडला, प्रत्येक इथं कीर्तन करायला कीर्तन सोडलं, कटके साहेबांनी त्यांचं काम सोडलं. असं महेश धुमाळ तर माझ्याबरोबर प्रचारामध्ये उतरलेले होते, युट्यूब माझ्याबरोबर होता, हा समाज सभा माझ्याबरोबर होता. सगळी हातातली कामं बाजूला ठेवून तुम्ही त्या मतदान केंद्रावरती जाऊन आपला माणूस निवडून आला पाहिजे. हे एका जिद्दीने तुम्ही बाहेर पडला आणि तुमचा माणूस निवडून आला. मला दावणे साहेब म्हणले की चाळीस वर्षापूर्वी आमदार निवडून आला होता, असं नाहीये. एकोणीसशे सत्तावन्न साली शेड्यूल कास्टचा आमदार आपला निवडून आला होता. जेव्हा पाहिजे नाही मोहोळमधून. आणि एकोणीसशे सत्तावन्न नंतर ना दुसऱ्यांदा तुमच्या नंबर लागला तो तिकडून लागला मंगळवेढ्यातनं, पण आपल्या मोहोळ मतदारसंघातनं. मोहोळ आहे माझा पंढरपूर बी जोडलेला आहे ना, नुकता मोहोळ एकटा नाही आहे. पंढरपूरची सतरा गावं आहेत, मोहोळची एकशे चार गावं आहेत, मोहोळ शहर आहे आणि उत्तर सोलापूर तालुक्यातली चोवीस गावं आहेत. बांधवांनो, एक मी आवर्जून सांगेन, ज्या वेळेला महाराष्ट्राची विधानसभाचं अधिवेशन होतं, कटके साहेब तुम्ही बघितलं असेल सभागृहातलं माझं भाषण, सरकारला सडे तोड खडे बोल मी बोलत होतो. मी प्रश्न मांडला तो शेतकऱ्याच्या पुराचा मांडला, शेतकऱ्याच्या जमिनीचा मांडला, जनावरांच्या चाऱ्याचा मांडला. जनावरं वाहून गेले त्याची सरकारनं नुकसान भरपाई दिली नाही, त्या नुकसान भरपाईकडे सरकारचं लक्ष वेधलं.
तिथं कुठं जातीपातीचा उल्लेख नव्हता, लक्षात ठेवा. या मतदारसंघातल्या जनते, मायबाप जनतेने आपल्याला निवडून दिले आणि त्यांच्यासाठी आपण या विधानसभेत आलोय आणि त्यांच्या प्रश्नावरती या सभागृहात सरकारचं लक्ष वेधलं पाहिजे ही प्रामाणिकपणे भूमिका ठेवली. सात दिवस अधिवेशन चाललं आणि सात दिवसामध्ये महेशराव मी पाच पाच दिवस विधानसभेत बोलत होतो. पाच दिवस लगातार विधानसभेत बोललो. मी बोललो त्या लांबोटीचा एम एस सी बीचा तो काय तुमचा साठे नावाचा अधिकारी सस्पेंड झाला. आता लव लवकरच चमत्कार तुम्हाला बघायला मिळेल. ज्या दहा बारा गावामध्ये मी विधानसभेमध्ये आव्हान केलं की ज्याच्या घराला पाणी लागलं नाही त्याला सरकारचा मोबदला, आणि ज्याचं घर पाण्यात आहे, ज्याचं शेत पाण्यामध्ये आहे त्याला मोबदला नाही, तिथल्या तलाट्याला आणि तिथल्या ग्रामसेवकाला ताबडतोब सस्पेंड करा, ही माझी दुसरी मागणी होती. आणि निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, ह्या आचारसंहितेचा ज्या वेळेला पिरियड निघून जाईल, कसा हबळा बसतो ह्यांना फक्त बघा तुम्ही, तो नाद करणार नाहीत पुन्हा, लक्षात ठेवा. आता एक एम एस सी बी जर सस्पेंड झाला इंजिनियर, आता या यांचा बाकीचा नंबर आहे, लक्षात ठेवा. कोणीही सुटणार नाही, माझ्या तावडीतून कोण सुटणार नाही, लक्षात ठेवा. एक वेळ यमराज यांना माफ करेन, हा, पण राजू खरेच्या तावडीतनं कोण सुटणार नाही, लक्षात ठेवा. कारण त्याचा विचारच असा आहे, आयुष्यात द्यायचं काम केलं, जो येतो त्याला मदत करण्याची भूमिका ठेवली. ज्या वेळेला मोहोळ शहर वीस दिवस मोहोळ शहराला प्यायला पाणी नव्हतं, हे पत्रकार इथं बसलेले त्यांना विचारा, वीस दिवसानंतर नगरपालिकेचा नळातनं तुटीतनं पाणी यायचं आणि पन्नास एक एक हंडा घ्यायला माझ्या माय भगिनीला पन्नास रुपये मोजावे लागायचे. तुमची चाळीस वर्षाची सत्ता होती, तुमच्याही कारखान्यावरती टँकर होते, परंतु तुमची दानत नव्हती. कटके साहेब या राजू खरे ना या मोहोळ शहरासाठी सतरा टँकर, वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर ना, काय महेशराव उभ्या मोहोळला काय राहुल, वीस वीस हजार लिटरचे मुंबईवरून टँकर मागवले आणि सतरा टँकरना मोहोळच्या जनतेला, मोहोळ शहराची लोकसंख्या पन्नास हजाराच्या आसपास आहे, मोहोळच्या जनतेला आपण त्या सतरा टँकरमधून माझ्या माय भगिनीला दिवसातनं कमीत कमी तीन वेळाला पाणी देत होतो, मोफत पाणी देत होतो, मोफत. पाण्यासारखं पुण्य नाही. म्हणून मोहोळ शहरामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये टँकर दिले आपण, नरखेड भागामध्ये टँकर दिले, उत्तर सोलापूरात तीन टँकर दिले.
तुझ्या इकडे टँकर दिले, तिकडं हरारवाडी, जांबा बुद्रुक त्या साईडला, इकडे नजीब पिंपरी या या भागामध्ये टँकर दिले. का की आयुष्यामध्ये तुम्हाला लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. लोक पिण्यासाठी वार इतकी म्हणजे वीस दिवस जर पाणी आलं नसेल तर त्या मावशीची, त्या माझ्या आया बहिणीची अवस्था काय होत असेल. पुरुषाला पाण्याची किंमत नाही. सकाळी गेला, आंघोळ करून गेला की संध्याकाळी घरी येतोय, पण पाण्याची खरी किंमत माझ्या आया बहिणीला माहिती आहे. पण पाण्याशिवाय तिथं पान हलत नाही. हा विचार डोक्यामध्ये ठेवला आणि सतरा टँकरना राहुल शहात्तर दिवस आपण मोहोळ शहराला पाणी पाजवलं. म्हणून ज्या वेळेला मतदान झालं त्यावेळेला सरकारची लाडकी बहीण मोहोळमध्ये चालली नाही. मोहोळमध्ये काय चाललं? पाणीवाला दादा. का त्या टँकरवरती माझा हात जोडलेला फोटो होता. ती माझी माता भगिनी ज्या मतदान केंद्रावर गेली तिनं पहिलं बटन दाबलं, तुतारी. आणि कटके साहेब पंधरा हजारापैकी मला साडेबारा हजार मतदान पडलं मोहोळ शहरात. किती? साडेबारा हजार. आणि अडीच अडीच हजारात ती मान्या आणि बाकीची कोण कोण औषध औषध उभारलेली होती ती त्या अडीच हजारात. मग त्या साडेबारा हजारामध्ये अठरा पगड जातीची माणसं होती. ज्या आया बहिणी माझ्या होत्या त्या नुकत्या आपल्या जातीच्या नव्हत्या. जिची गरज भागवली होती की हा दादा आमचा पाणीवाला आहे. मग ती महाराजची असेल, मांगाची असेल, चामाराची असेल, मराठ्याची असेल, लिंगायत असेल, वाणी असेल, ब्राह्मण असेल, तिने जाणीव ठेवली की आमच्यासाठी दादा शहात्तर दिवस पाणी पाजत होता. या निवडणुकीत कसल्याही परिस्थितीत आमचा दादा पडला नाही पाहिजे. दादाला मतदान जर केलं तर समोरच्याला पाणी पाजलं जाईल. म्हणून माझ्या सगळ्या लाडक्या बहिणीने मला प्रचंड अशा मताने निवडून दिलं. ज्यावेळी तुम्ही लोकांसाठी काम करता, नगरपालिकेच्या निवडणुकीला तीच भूमिका झाली कटके साहेब. जर दोन चार जण माझ्या बरोबर आले असते तर किंमत कमी सोळा ते अठरा नगरसेवक माझी तुम्हाला आपण निवडून आणले असते. पण आता करायचं काय? कमळाबाईनं असं काय त्यांना औषध दिलं होतं, तुतारी नाचायला लागली, मशाल पेटायला लागली.
आणि या प्रणितीताई आपल्या शिंदेच्या हाताचा पंजा दहा ठिकाणी उभारला, दुसऱ्या दहा ठिकाणी काही उमेदवारच मिळाले नाही, तुतारी दहाच ठिकाणी उभारली. आणि ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुमच्या राजू खरेनं मोहोळचा नगराध्यक्ष आपल्या विचाराचा निवडून आणला. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, तुम्ही जाताना घरी घेऊन काय घेऊन जायचं आणि मी जाताना घरी घेऊन काय जायचं? मी माझी बांधिलकी तुमच्याशी, माझी बांधिलकी या गावाशी. तरडगाव असेल, शिंगोली असेल, मला आता मग कटके साहेब तुम्ही सांगितलं की मशानभूमीचा एक असा प्रश्न आहे. मशानभूमीच्या संदर्भामध्ये आपण कलेक्टरला, कलेक्टर खूप चांगले आहेत लक्षात ठेवा. ज्यावेळेला या ब्रिजचा प्रश्न आला तर मी कलेक्टर साहेबाला विनंती केली, साहेब नॅशनल हायवे म्हणतंय पीडब्ल्यू डीकडे आहे, पीडब्ल्यू डी म्हणते नॅशनल हायवेकडे आहे. आपण नॅशनल हायवेलाही बोलवा, आपण पीडब्ल्यू डीलाही बोलवा, आपण परिवहन खात्यालाही बोलवा. कलेक्टर साहेबांनी माझ्या मागणीनुसार ताबडतोब बैठक घेतली. राहुल, मी स्वतः दोन वेळेला कलेक्टर साहेबाकडे गेलो, कारण हे किचकट काम होतं. ह्या ब्रिज जे होतं ना, इतकं किचकट काम होतं माझ्यासाठी. आणि मला सारखी त्या रत्नदीप फोन करायचा, आमच्या त्या विद्याताई फोन करायच्या, ह्यांचा पाठपुरावा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होता की दादा काही करून आमदार साहेब ही दऱ्या वरनं ज्या वाहनं खाली पडायला लागलेली आहेत त्यापासून माणूस आपला वाचला पाहिजे. आता उद्या सरपंच जर रात्री त्या रस्त्याने गेला आणि त्याला जर कठाडा दिसला नाही आणि वरनं खाली पडला, काय करायचं आता मला सांगा बरं. हा, मग उद्या त्याला असं दिसेल की आमदार साहेबांनी यायला पहिल्यांदा ती कठडा पूर्ण बांधून घेतला त्याच्यामुळे मी वाचलो. पैसे कमी लागतात, भले त्याला दहा लाख रुपये लागले असतील, पण त्या कामाला जी अडचण होती ती अडचण फार मोठी होती. मी ह्या रस्त्याने चार वेळाला पाच वेळाला गेलो. मला बाकी काही सांगू नका, नॅशनल हायवे असेल, पीडब्ल्यू डी असेल, सगळ्याला धारेवर धरलं. कलेक्टर साहेबाकडे गेलो, ते परिवहन खात्याला बोलवलं, ते आर टी ओला बोलवलं, बाकी काय चालणार नाही म्हणलं माझ्यापाशी, हे काम माझं झालं पाहिजे. आणि ते कामाचा नारळ आज फुटला. माझ्यासाठी एक चांगलं झालं की त्या वाहनं वाहनं कधी कोण रात्री जरी गेलं तर चुकून त्या कटाड्याच्या बाजूला लागलं तर त्या कटाड्यामुळे ते खाली होतं पडायचं वाचन, त्याचा एखाद्याचा जीव वाचन, एक मोठं काम आपल्या आतनं घडतंय, याचं एक समाधान आहे. बांधवांनो, उद्याची निवडणूक आहे, लक्षात ठेवा. जिल्हा परिषद आहे, पंचायत समितीच्या निवडणूक आहे. तुम्ही विधानसभेत बघितलं असेल, आपण मोहोळ जिंकलं, पण अनगरचा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरायला ज्यावेळी माझी भगिनी उज्ज्वला तिथे गेली, कटके साहेब मला सांगा, एकवीस क्यू आर टी बॉडीगार्ड. आता सरकारनं मला दोन पोलीस दिलेली आहेत बंदोबस्तला, त्यांना.